नमस्कार, कथा मराठी चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि Tu hi re mitwaमध्ये आपण आता पाहत आहोत, अर्णवने आजीला वचन दिलेलं आहे. आजीने अन्न पाणी त्याग करून जीव देण्याचा विचार केलेला असतो, कारण अर्णव तिचं ऐकत नसतो. मग तो तिला वचन देतो, मी कधीही ईश्वरीला भेटणार नाही आणि तिच्यापासून दूर राहील, आणि असं बोलून निघून जातो. इकडे अंजलीला वाईट वाटत असतं की आजी तू फार चुकीचं केलं आहे, तू असं का वागत आहेस गं, त्याच्या मनाचा विचार कर. पण आजी तिला शांत राहा असं म्हणत मी त्याच्या भल्यासाठीच हे सगळं करते असं बोलून त्या तिला ती शांत बसवते. अर्णवला मात्र फार वाईट वाटत असतं. त्याला प्रत्येक क्षण आठवत असतो ईश्वरीसोबत घालवलेला, आणि त्याच्या आयुष्यात आलेली आवडीची व्यक्ती नेहमी त्याला सोडून का जाते म्हणून तो स्वतःला दोष देत असतो. तिच्यापासून दूर जाणं हे त्यालाही फार जड वाटत आहे. इकडे ईश्वरी फार खुश असते. तिचं स्वीटचं दुकानात छान छान ऑर्डर येत आहे, काम खूप बढिया चालू आहे. तितक्यात तिला बाबांचा फोन येतो आणि बाबा मग तिला सांगतात अर्जंटली घरी ये, महत्त्वाचं बोलायचं आहे. मग ती विचारते काय, तर ते बोलतात घरी आल्यावर बोलू, एखाद्या तासात घरी पोहोच. मग ती नम्रताला सांगते घरी जायला हवं, बाबांनी बोलवले. इकडे अर्णवला खूप आठवण येत असते त्याच्या आईची. आईच्या साड्यांची बनलेली गोधडी तो घेतो. न कळतपणे तो म्हणत असतो आई आणि ईश्वरी ह्या दोघींच्या आठवणी ह्या गोधडीत रम अस आहे. मग तो त्या गोधडीला आपल्या मिठीत घेऊन रडत बसलेला असतो. इकडे लावण्या फार खुश असते हां, वल्लवीलाही तितकाच आनंद. काही केल्याने त्या ईश्वरीपासून चि पिछा सुटत नव्हता, पण आई आईंनी खूप छान आयडिया केली. आईंमुळे ह्या जोडीला तोडायला आपल्याला मदत झाली आणि लवकरच तुमच्या दोघांचं लग्नही होईल म्हणून लावण्याला वल्लवी आनंदाची बातमी सांगत असते. इकडे घरी आल्यानंतर ईश्वरी बाबांना विचारू लागते, काय झालं, तुम्ही अर्जंटली बोलवलं? तेव्हा ते सांगू लागतात, तुला राकेश कसा वाटतो, आम्ही त्याचा आणि तुझ्या लग्नाचा विचार करत आहोत, तुला काय वाटतंय, करायला हवं की नाही तुझ्या मनावर. मग ती विचार करते, बाबांनी आपल्यावर खूप उपकार केले आहे, त्यांच्या उपकारांची परतफेड करण्याची हेच वेळ, त्यांचं मन नको मोडायला. आणि ते म्हणताय म्हटल्यानंतर ती त्या लग्नाला होकार देऊन टाकते. आणि तिने दिलेल्या लग्नाचा होकार सगळ्यांना आनंद तर झाला आहे, नम्रताला मात्र काही आनंद झालेला नाही. तिला माहिती आहे हे चुकीचं आहे, तू जबरदस्ती का करत आहे लग्न, तू परतफेड अशी नाही करायची उपकारांची. तितक्यात ईश्वरी तिच्याकडे पाहते आणि तिला म्हणते, ताई मला ना तू आत्ता ह्या क्षणाला काही समजवू नको, मी घेतलेल्या निर्णयावर मी ठाम आहे, पण तू एक दिवस नक्की पछतावशील, तुझ्याकडे वेळ आहे, आत्ताही तू निर्णय बदलू शकते. म्हणून नम्रता तिला निर्णय बदलायला भाग पाडेल का? इकडे बातमी ती आकाशला देते ईश्वरी आणि राकेशच्या लग्नाची. ती बातमी घेऊन लगेचच आकाश अर्णवकडे जातो. तुला वेळ घालवायला नको, तू लवकर घाई करायला हवी, कारण राकेश आणि ईश्वरीचं लग्न तिकडे तिच्या वडिलांनी जुळवले. हे ऐकल्यानंतर खरं तर अर्णव आणखी जास्त चिडतो आणि स्वतःही लावण्यासोबत लग्नाचा लवकरात लवकर विचार करतो. एकाच दिवशी दोघांचं लग्न आता कसं होणार पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.